घटना अशी होती की मागच्या महिन्यात 29 तारखेला रमेश राठोड जिल्हा परिषदला अंगणवाडी बाईसाठी तिसऱ्या आपत्तीसाठी ते उपोषणाला बसला होता. तर त्यांनी मी तर काम करतो म्हणून मला त्यांनी मग भेटायला बोलवलं. त्यांनी मी 5 मिनटं भेटायला गेलो आणि एका स्थानिक पत्रकारांनी माझा फोटो कॅप्चर केला आणि पेपरला दिला टाकून. वसंत ताराचंद चव्हाणनी त्यावेळेसपासून मला पूर्ण मारायचा, जीव मारण्याचा प्लॅन करीत होते एक महिन्यापासून. त्याचा माझ्यापाशी प्रूफ पण आहे. मी एक महिना गावाकडे गेलोच नव्हतो, वडिलाचं दुखतं म्हणून गावाकडे गेलो. घरात गेल्या गेल्या त्यांनी काठी, कुऱ्हाडी, कुऱ्हाडी नाही, कोयते, दगड त्यांनी डायरेक्ट येऊन मारायला सुरुवात केली. त्यामध्ये माझी वहिनी गंभीर जखमी झाली, टाके पडले तर डोक्याला मार आहे मरणाचा, आईला दगडाचा मार आहे, मला पण मारलेला आहे, इथं मार आहे, खाली पायाला मारलेला आहे, खाली पडून कपडे फाडूस तर मारले आहे आम्हाला.
आमच्या तांड्यातले माणसं आहेत, सरपंच आहे. अन हे मारहाण आमच्या धीरासाठी झाले. आमच्या धीराला लय दिवसापासून, एक महिन्यापासून मारायचे प्रयत्नात होते. ते एक तांड्यातला माणूस आहे, त्यांनी काहीतरी केलं होतं म्हणून उपोषणाला बसला होतं ते, म्हणून त्याच्याला भेटायला गेलं म्हणून असं भेटायला गेलं म्हणून ते म्हणाले हे आमच्या विरोधात उभा आहे म्हणून त्याच्यावर असं डसून आहेत माणसं.